एके रात्री जेवणानंतर आजोबा चिनू आणि मिनू गच्चीवर गेले होते. आकाश निरभ्र होते आणि हजारो तारे चमचमत होते. आजोबा, आकाशात किती तारे आहेत? आपण ते मोजू शकतो का? मिनूने आकाशाकडे पाहत विचारले. आजोबा हसले. नाही बाळा, ते आपण मोजू शकत नाही. ते अनंत आहेत. पण तुला माहितीये का, आपल्या पूर्वजांसाठी हे आकाश म्हणजे एक मोठं पुस्तक होतं. पुस्तक? कसं? चिनूने विचारले. त्या काळात घड्याळ नव्हतं, कॅलेंडर नव्हतं आणि दिशा दाखवायला होकायंत्रही नव्हतं, आजोबा म्हणाले. तेव्हा माणसं या ताऱ्यांकडे आणि सूर्याकडे पाहूनच वेळ, ऋतू आणि दिशा ओळखायची. ते आकाशाचे पहिले शास्त्रज्ञ होते. त्यांनी हे कसं केलं? मिनूची उत्सुकता वाढली. त्यांनी रोज आकाशाचं निरीक्षण केलं, आजोबा सांगू लागले. त्यांच्या लक्षात आलं की सूर्य रोज सकाळी एका दिशेला उगवतो, म्हणजे पूर्व, आणि संध्याकाळी दुसऱ्या दिशेला मावळतो, म्हणजे पश्चिम. यावरून त्यांना दिशा कळल्या. त्यांनी हेही पाहिलं की आकाशातले काही तारे नेहमी एकाच जागी दिसतात, जसं की ध्रुवतारा. तो नेहमी उत्तर दिशेला दिसतो. रात्री प्रवास करणारे प्रवासी आणि खलाशी याच ध्रुवताऱ्याला पाहून आपली दिशा ठरवायचे. आजोबांनी आकाशात बोट दाखवत म्हटले. त्यांनी ताऱ्यांच्या समूहांना एकत्र जोडून त्यात प्राणी, वस्तू किंवा देवांची चित्र पाहिली. त्यांनाच आपण नक्षत्र म्हणजे कॉन्स्टिलेशन्स म्हणतो, जसं की सप्तर्षी. या नक्षत्रांच्या जागा वर्षभरात हळूहळू बदलतात. या बदलांवरूनच त्यांनी ऋतू ओळखले. त्यांना कळायचं की अमुक नक्षत्र दिसू लागलं की पावसाळा सुरू होणार किंवा थंडी वाढणार. याच ज्ञानाचा उपयोग ते शेतीसाठी करायचे. कधी पेरणी करायची आणि कधी कापणी. आणि ग्रह? चिनूने विचारले. ते पण तारेच असतात का? नाही, आजोबा म्हणाले. त्यांच्या लक्षात आलं की काही चांदण्या बाकीच्या ताऱ्यांसारख्या स्थिर राहत नाहीत, तर त्या आकाशात फिरत राहतात. त्यांना त्यांनी फिरणारे तारे किंवा ग्रह असं नाव दिलं. माणसाची आकाशाबद्दलची ही उत्सुकताच खगोलशास्त्राची सुरुवात होती. यातूनच पुढे जाऊन आपल्याला कळलं की आपली पृथ्वी गोल आहे, ती सूर्याभोवती फिरते आणि हे विश्व किती मोठं आहे. त्या रात्री चिनू आणि मिनू आकाशाकडे फक्त चमचमणाऱ्या दिव्यांसारखं नाही, तर एका मोठ्या रहस्यमय नकाशा आणि घड्याळासारखं पाहू लागले.